मान मोठा रे तुझ्या मताचा.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकारांचा.
हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश बाबासाहेबांचा.
हा संदेश बाबासाहेबांचा, हा संदेश बाबासाहेबांचा.
नाही फसायचं नाही रुसायचं नाही विकायचं स्वाभिमान.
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 राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
शंभर टक्के हो करायचं मतदान.
शंभर टक्के हो करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
सुट्टी सरकारी हाय सर्वाला, नाही जायचं कुठं फिरायला.
नाही जायचं कुठं फिरायला, नाही जायचं कुठं फिरायला.
सांगू मित्र मैत्रिणीला, देश कार्य करायला चला.
देश कार्य करायला चला, देश कार्य करायला चला.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजवू मैदान.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजूर मैदान.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजवू मैदान.
एकजुटीन दूरदृष्टीन चला गाजू मैदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
राष्ट्रहितासाठी करायचं मतदान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
लोकशाहीचा करायचा सन्मान.
शंभर टक्के हो करायचं मतदान.
शंभर टक्के.